रेवदंडा किल्ल्यातील काही वेगळ्या आणि अनभिन्न असलेल्या गोष्टी आज आपण पाहणार आहोत. खऱ्या अर्थात रेवदंडा म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा भाऊ बलराम याच्या बायको रेवती देवींना लग्नात दान दिलेलं गाव. पण
सात समुद्रापार आलेला पोर्तुगीज राजा आणि त्याचं जे सैन्य आलं, त्यांनी हा जेव्हा एरिया जिंकला आणि हा किल्ला बांधायला घेतला, तेव्हा असं सांगितलं जातं की सर्वप्रथम त्यांनी आपल्या राजाच्या स्मृती आठवणीत राहावी म्हणून सर्वप्रथम हा दगडाचा मुकुट बनवून घेतला आणि त्याची इथे स्थापना केली. कोण कुठला सात समुद्रापारचा पोर्तुगीज राजा आणि त्या राजाचं मुकुट आज 21व्या शतकातही तुम्हाला पाहता येतं. पोर्तुगीज किल्ल्यांच्या ज्या काय वैशिष्ट्य असतात त्यापैकी हे एक वैशिष्ट्य त्यांच्या उत्कृष्ट किंवा वेगळ्या तऱ्हेच्या बांधणीचं, वेगळ्या बांधणीचं, कमानी आणि बुरुजाची रचना असलेलं हे पोर्तुगीज बांधकाम.
आज जेव्हा तुम्ही सतर्क आणि सजग नजरेने रेवदंडा किल्ल्यात किंवा रेवदंडा गावात फिरता, तेव्हा तुमच्या नजरेत येतं की महाभारतकालीन सर्व स्मृती या पूर्णपणे पोर्तुगीजांनी पुसण्यात आल्यात, पुसल्यातच जाणीवपूर्वक. हे मनोरे किंवा कमानी दिसत आहेत हे साधेसुधे नाही आहेत, तर या होत्या त्या काळातील बोगदे किंवा भुयारं. पण आता मात्र ती अपघात होऊ नये म्हणून बुजवण्यात आली. बांधणीचे प्रवेशद्वाराच्या रचना आणि त्यांचं कन्स्ट्रक्शन तुमच्या लगेच लक्षात येतं. एका विशिष्ट पद्धतीने बांधलेली ही प्रवेशद्वारं खरोखर आताही उत्कृष्ट स्थितीत आहेत, हे यांचं मोठेपण. पोर्तुगीज कुठेही जाऊ द्या, पण ते आपलं धर्मचिन्ह पहिले स्थापन करतात. पोर्तुगीजांचा कुठलाही अवशेष बघा, एक धर्मचिन्ह क्रॉस आणि हे राजाचा मुकुट तुम्हाला त्यांच्या दिसतोच. प्रामुख्याने जेव्हा आपण महाराष्ट्रातील गडकिल्ले बघतो तेव्हा अशी स्थापत्यशैली, अशी कन्स्ट्रक्शन शैली आढळत नाही. आणि छत्रपतींनी इतके किल्ले बांधले, पण त्यांच्या कुठल्याच किल्ल्यावर महाराजांचा मुकुट किंवा राजचिन्ह तुम्हाला कधीच दिसणार नाही. पण या पोर्तुगीजांना एक सवय होती, कुठेही जातील तिथे आपलं धर्मचिन्ह आणि राजाचा मुकुट पोर्तुगीज लावणारच. छत्य बांधणीचा, पोर्तुगीज बांधणीचा किल्ला किंवा त्याची प्रवेशद्वाराचं बांधकाम जर पाहायचं असेल तर तुम्हा आम्हा सर्वांनाच एकदा रेवदंडा किल्ला सजग दृष्टीने आणि वेगळी दृष्टिकोन ठेवून पाहायलाच हवा. तेथील स्थापत्य तुम्हाला आश्चर्यचकित नक्कीच करतं. किल्ल्याच्या पश्चिमेकडील द्वाराकडे जाताना तुम्हाला जागोजागी असे चौकोनी बुरुज दिसतात. त्यांना त्या काळी पेन्सिल बुरुज असं म्हटलं जायचं. पण मराठा शैलीत मात्र कधी असा चौकोनी बुरुज बांधला जायचा नाही, तर तो बांधला जायचा तो सरळ गोल बुरुज म्हणूनच. हे वेगळ्या पद्धतीचे चौकोनी बुरुज, पेन्सिल बुरुज नक्की आवर्जून पहा. वेगळ्या प्रकारचा किल्ला बघताना सर्वात वाईट कुठल्या गोष्टीचं वाटत असेल तर याच, की या किल्ल्याच्या जवळजवळ 95% भागावर आता प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे किंवा एखाद्या खाजगी मालमत्तेत वापरलं. आता हेच पहा ना, किती उत्कृष्ट पद्धतीचा बुरुज आहे, गेट आहे, पण त्याच्या आतमध्ये मात्र जाऊ शकत नाही, कारण खाजगी मालमत्ता आहे. इतिहास काळातील एक तोफ तुम्हाला इथे दर्शन देते आणि तिचं पूर्ववैभव काय होतं याची एक छोटीशी झलक दाखवते. रेवदंडा किल्ल्याकडे जाताना मेन अवशेष जिथे समुद्रकिनारे आहेत त्यापेक्षा आतमधले जे अवशेष आहेत ते खूप महत्त्वाचे आणि खूप वेगळे आहेत. एखाद्या जाणकाराने ते एकदा व्यवस्थितरित्या पाहावे.